स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
लोणी गावात बाभळेश्वर रोडवर असणाऱ्या भाई मोबाईल दवाखाना हे मोबाईलचं दुकान फोडून अज्ञात चोरट्याने 2.5 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. याबाबत लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे याच मोबाईल शॉपीमध्ये चोरी होण्याची ही दुसरी घटना आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 25 डिसेंबर रोजी रात्री 9:30 ते 26 डिसेंबर रोजी सकाळी 9 या दरम्यान अज्ञात चोरट्याने लोणी गावात बाभळेश्वर रोडवर असणाऱ्या आपल्या भाई मोबाईल दवाखाना या दुकानाचा छताचा वरचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला आणि दुकानातील 34,000 रुपयांच्या बॅटऱ्या, 1,67,000चे मोबाईल, 40,000चे मेमरी कार्ड, पेनड्राईव्ह आदी एकूण 2,51,150 रुपयांचे मुद्देमाल चोरून नेलाय. चोरी करतानाचा हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. हंजला हमीद शेख, वय 28, व्यवसाय मोबाईल दुकान, राहणार लोणी खुर्द, तालुका राहता यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार बाबासाहेब लबडे करतात. यापूर्वी याच मोबाईल शॉपीमध्ये चोरीची घटना झाली होती. यावेळेस देखील मोठ्या प्रमाणात मुद्देमाल चोरीला गेलेला होता आणि 2 दिवसांपूर्वी पुन्हा तेच मोबाईलचं दुकान अज्ञात भामट्यानं फोडले. या चोरीच्या घटनेतील भामट्याला पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर जेरबंद करावं अशी मागणी नागरिक करतात.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी.
साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले
Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ.
अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते.
कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.